ठरलं तर मग या मालिकेतील पुढील भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे. इकडे घरातले सर्वजण जमलेले असताना तेव्हा महिपत सुभेदारांच्या घरी आलेला असतो. महिपतला समोर पाहून प्रिया आणि नागराजला मात्र खूप मोठा धक्का बसलेला असतो, कारण त्यांना भीती असते की महिपत आता नागराजचं सर्व कटकारस्थान सांगेल आणि नागराजसोबत प्रियाचं सुद्धा भांडं आता फुटणार, याची प्रिया आणि नागराज दोघांनाही खूप भीती असते. एवढ्यात महिपत बोलतो. महिपतला समोर पाहून सुभेदारांच्या घरातल्या सर्वांनाच खूप मोठा धक्का, खूप राग आलेला असतो. महिपत बोलतो, यात माझी काहीही चूक नाहीये. तुम्हा मला मान्य आहे तुम्हाला सर्वांना माझा खूप राग आलाय, पण मी माझं काम पूर्ण इमानदारीने पार पाडत होतो. मला या रविराज सरांना आणि या प्रतिमा वहिनींना मारण्याची सुपारी तुमच्याच घरातल्या माणसांनी दिली होती. महिपतच्या या बोलण्यावर घरातले सर्वच खूप थक्क होऊन एकमेकांकडे पाहतात. नागराज मात्र खूप घाबरतो. तर महिपत बोलतो, मला सुपारी देणारा माणूस दुसरा तिसरा कोणी नसून रविराज किल्लेदार यांचा भाऊ म्हणजेच नागराज किल्लेदार आहे. नागराजचं नाव महिपतने घेताच घरातल्या सर्वांना खूप मोठा धक्का बसतो. तर येणाऱ्या भागात घरातले सर्वच मिळून नागराजला आता काय शिक्षा देणार हे मात्र पाहणं खूपच रंजक ठरणार आहे. तर असेच मालिकेचे डेली अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा.